नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मुंबई पोलीस शिपाईचा जो निकाल आहे तो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. बघा, या ठिकाणी मुंबई पोलीस शिपाई लेखी परीक्षा 2022-23चा या ठिकाणी आपल्याला दिसतोय की या ठिकाणी विषय काय आहे तर मुंबई पोलीस शिपाईची निवड यादी जी आहे, अंतरिम निवड यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली आहे. म्हणजेच निवड प्रक्रिया या ठिकाणी झाली आहे. निकाल हा आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. बघा, यानुसार आपल्याला दिसतं येतं की आता हा निकाल बघा कधी लागलेला आहे तर 8/2/2022 रोजी मेलवर सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी जे आहे आता मिळालेला आहे. बघा, या ठिकाणी निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघा, या ठिकाणी कट ऑफ बघा, या ठिकाणी आता कट ऑफ आपण जो प्रेडिक्ट केला होता त्यानुसारच कट ऑफ आपल्याला या ठिकाणी दिसून येतो आहे. बघा, एकूण जे आहे एकूण जागा किती होत्या, 2572 जागेसाठी कट ऑफ होता. यामध्ये SCच्या 334 जागा होत्या, ST कॅटेगरीच्या होत्या 180, VJच्या 77 जागा, NTBच्या 64, NTCच्या 90 जागा, NTDच्या 51 जागा होत्या, SBCच्या 51, OBCच्या 489 जागा, SEBCच्या 257 जागा होत्या, EWSच्या 257 आणि ओपनच्या या ठिकाणी 722 जागा या ठिकाणी होत्या. अशा पद्धतीचा या ठिकाणी कट ऑफ हा होता. बघा, आता आपल्याला विद्यार्थी मित्र या ठिकाणी आपण जो कट ऑफ प्रेडिक्ट केला होता त्यानुसारच आपल्याला कट ऑफ जो आहे या ठिकाणी दिसून येतो. बघा, या ठिकाणी SC कॅटेगरीचा सगळ्यात पहिले बघा तर जनरल जो कट ऑफ आहे 127 लागला आहे आणि महिलांचा हा 129. त्यानंतर ST कॅटेगरीचा जनरल कट ऑफ 124 दिसून येतो, महिलांसाठी हा कट ऑफ 119 आहे. VJचा 132, महिला आहे फिमेल या ठिकाणी 125, स्पोर्टमजन 125 आहे, अर्थक्वेक जे आहे 123. ओके, NTB कॅटेगरीचा जनरल आहे 130 आणि महिलांसाठी 122 दिसून येतो. NTC general 132, महिला आहे 125. त्यानंतर पुढचे आहे NTD, NTDसाठी जनरल आहे 132, SCBCसाठी आहे 126, महिला आहे NTD 126, SBC महिला 119. OBCमध्ये या ठिकाणी जनरल 130 आणि महिला 123, SCBC general 131, महिला 125 आहे. त्यानंतर EWS कॅटेगरीसाठी जनरल आहे 123 आणि महिला 115 लागलेला आहे. बघा, सगळ्यात कमी या ठिकाणी दिसून येतो आपल्याला. तर ओपनचा जो आहे या ठिकाणी सगळ्यात महत्त्वपूर्ण म्हणजे ओपनचा जनरल कट ऑफ हा 134 गुणाचा लागलेला आहे आणि महिलांसाठी हा 128 गुण आहे. ओके, या पद्धतीचा कट ऑफ हा लागलेला आहे. बघा विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी जो कट ऑफ आपण प्रेडिक्ट केला होता आपल्या मागच्या काही व्हिडिओमध्ये त्याच पद्धतीचा कट ऑफ आपल्याला दिसून येतो आहे. तर या ठिकाणी हा जो आहे अनाथसाठी हा 83 गुणांचा कट ऑफ आपल्याला दिसून येतो. ओके, अनाथ 1 आणि अनाथ 2साठी बघा या पद्धतीचा कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे विद्यार्थी मित्रो. त्याचबरोबर जी आहे या ठिकाणी आता ही निवड यादी देखील आली आपल्याला. बघा, या ठिकाणी मुंबई पोलीस शिपाई भरतीची ही अंतरिम निवड यादी या पद्धतीची या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. तुम्हाला बघा ही लिस्ट जर हवी असेल तर सर्वांनी जे आहे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा, ही लिस्ट मिळवण्यासाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लिस्टमध्ये तुमचं नाव बघायचं आहे.
ओके, या पद्धतीची लिस्ट आहे विद्यार्थी मित्र. बघा, एकूण या ठिकाणी आपल्याला दिसून येतं की या पद्धतीचा कट ऑफ जो आहे प्रत्येक विद्यार्थ्यांनी फिजिकलमध्ये किती स्कोअर मिळवला, रिटर्न किती आहे त्याचा, कोणत्या कॅटेगरीचा आहे, फिजिकल टेस्ट किती, मार्क्स किती, टोटल मार्क्स या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. ॲप्लिकेशन नंबर आहे. बघा, या पद्धतीची एकूण 85 पेजेसची या ठिकाणी ही यादी आहे विद्यार्थी मित्र. ही यादी मिळवण्यासाठी सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चॅनलला सबस्क्राईब करा, ही यादी तुम्हाला मिळून जाईल. ओके, सर्वांनी चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करा, तुम्हाला लगेच यादी या ठिकाणी मिळून जाईल आपल्या टेलिग्राम चॅनलवर. ओके, या ठिकाणी ही यादी मिळवण्यासाठी सर्वांनी काय करायचं आहे तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि सर्वांनी जे आहे या ठिकाणी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक यामध्ये मी दिसून येतो, तर टेलिग्राममध्ये जाऊन हे टॅग करायचं आहे तर जॉईन करायचं आहे. ओके, चला मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांची या ठिकाणी निवड झाली आहे त्या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन. ज्या ज्या विद्यार्थ्यांची या ठिकाणी निवड झाली आहे त्या सर्वांचं अभिनंदन. सर्वांनी आपल्या टेलिग्रामवरती जे आहे या ठिकाणी मला मॅसेज करायचे आहे, तर त्यांचं नाव वगैरे द्यायचं आहे, फोटो, नाव आणि कुठे निवड झाली आहे ते सांगायचं आहे. ओके, पत्ता वगैरे सर्व गोष्टी पाठवायच्या आहेत. तुमचं जे आहे या ठिकाणी अभिनंदन या ठिकाणी तुमच्या फोटोसहित यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. ओके, बघा, आणि ज्या विद्यार्थ्यांचा कट ऑफ जो आहे 1-2 मार्क्सनी गेलेला आहे त्यांनी काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आगामी जे आता या 2 महिने जे आहे, या 2 महिन्यानंतर ओके जी पुढील पोलीस भरती आहे, तर त्याची तयारी मी तुमची या चॅनलवरती घेणार आहे. ओके, यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण आहे, त्यानंतर अंकगणित, त्यानंतर बुद्धिमत्ता, ओके, आणि सामान्य ज्ञान, तर या सर्व विषयाची तयारी तुमची या ठिकाणी फ्री ऑफ कॉस्ट ही करून घेण्यात येणार आहे. ओके, GS तुम्हाला सर्व जे आहे फ्रीमध्ये शिकायला मिळणार आहे, त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला मित्रांनो, आणि टेलिग्रामवर जाऊन आपली ही निवड यादी जॉईन करायची आहे, टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तसेच आपल्या व्हॉट्सअप चॅनलला देखील जॉईन करायचं आहे. धन्यवाद.